Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
जनता कुठं जायचं, कसं जायचं, जनता योग्य वेळी योग्य निर्णय घेईल. जनता काय खुळी नाही. जनतेला सगळं सोसतंय, समजतंय आणि जे सोसलंय ते तुम्हाला मतपेटीतून तुम्हाला दाखवून देईल. आज संजय राऊत साहेब आपल्याकडे आले, आपल्या भेटीला आले. आज त्यांचं स्वागत आपण केलेलं आहे आणि त्यांचं ऐकूया. आज त्यांचं जे चाललंय सबंध देशात जे घडवत आहेत, जे बोलतायत ते तेच बोलतायत आणि त्यांना आपल्याला ऐकायचं आहे. आमच्याविषयी त्यांचं ऐकूया, त्यांना काय आता सांगायचे सांगूया. आणि जे बापूंची जी विचारशक्ती आहे ती आपल्याला योग्य दिशेने जाईल, योग्य दिशेने न्यायचं आपल्याला शिकवलं बापूंनी आणि आपण सुद्धा योग्य दिशेने जाणार आहोत. आपल्याला आघाडी धर्म पाळावा लागेल, पाळतोय, पाळेल आहे आणि इथून पुढे पाळू हे असं त्यांना आश्वासन देतो.
भूमिकेसाठी, ज्या विचारासाठी त्यांच्या कुटुंबानं लोकांना सगळ्या क्रांतीची मशाल पेटवली, त्या संदर्भात ते तडजोड करतील असं मला वाटत नाही आणि आज त्यांच्या बोलण्यातून मला ती खात्री पटली. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Doctor DY Patil public school Vita, CBSE robotics, प्रत्येक क्लासमध्ये smart board, abacus, science olympiad, NTSE, MTSE, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. IIT, JEE आणि नीटसाठी आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि फीमध्ये 10% व पुस्तकावर 20% सवलत मिळवा. आमचा पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा.
सन्माननीय अरुण लाड साहेब, आमदार, माझे सर्व सहकारी, मोठ्या संख्येनं जमलेले समोर पत्रकार आहेत, ते मला नंतर कळलं. मला वाटलं आपले कार्यकर्तेच आहेत. सध्या ते आपल्या कार्यकर्त्याच्या भूमिकेतच आहेत, असायला पाहिजे. आणि आपण सगळे इथे उपस्थित आहात. 2 दिवस सांगलीमध्ये फिरतोय, भेटतोय, सांगलीत आलो आणि बापूंच्या समाधीवरती येणं झालं नाही असं घडू नये म्हणून मी आल्यावर म्हणालो की आपण त्या भागात जातो, तो आपण या परिसरात आलेलो आहोत, समाधीवर जाऊ.
आमदार लाडसाहेबांनाही इथे येताना काय माझ्या मनात असं नव्हतं की आपण काय राजकीय इथे चर्चा आणि आपणच भाषण करणार आहोत, <laughs> पण आपणच सुरू केलेलं आहे. सांगलीतलं वातावरण थोडंसं गमतीशीर झालंय, खरं आहे राजकीय वातावरण. आणि निवडणुका म्हटल्या आणि महाविकास आघाडी किंवा युत्या, ज्याला आम्ही युतीमध्ये गठबंधन म्हणतो, अलायन्स म्हणतो, ते झालं की एखाद्या मतदारसंघात एखाद्या असे गाठ पडते. आम्ही जेव्हा शिवसेना भाजपबरोबर होतो तेव्हा सुद्धा सगळं सुरळीत व्हायचं, एखाद दुसरा मतदारसंघावर शेवटपर्यंत तो पेच कायम राहायचा. पण तसं राहू नये या मताचा. काँग्रेस ही त्याच मताची आहे, राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा त्याच मताची आहे. कारण आपलं लक्ष आहे या देशामध्ये ज्या प्रकारचं वातावरण सध्या निर्माण झालं, स्वातंत्र्यासाठी आपण इथे आलेलो आहोत बरं का, क्रांती अग्रणी बापू लाड यांच्यासारख्या क्रांतीवीरांनी जे काम केलं देशाच्या स्वातंत्र्यासाठी, त्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आजचे लोक कुठेच नव्हते, त्यांचा जन्मही झालेला नव्हता, त्यांचा जन्मही झालेला नव्हता आणि त्यांच्याकडे स्वातंत्र्याचा विचारच नव्हता. किंबहुना एलिझाबेथ राणी जेव्हा जायला निघाली तेव्हा बोटीमध्ये बॅगा भरायला यांचे लोक होते. हे रेकॉर्डवरती आहे, फोटो आहे, त्यात आता आपल्याला जायचं नाही. पण या देशाचं स्वातंत्र्य, या देशाची लोकशाही, या देशाचं संविधान जे आपण प्राणापलीकडे जपतो, किंबहुना बाळासाहेब ठाकरे तर वारंवार असं म्हणायचे, या देशातली जातीयता आणि धर्मांधता नष्ट करायची असेल तर सुरुवात न्यायालयापासून करा. न्यायालयाचे आपण प्रत्येक जाती धर्मानुसार धर्मग्रंथ ठेवून त्या शपथ घेतो आपण. हिंदू असेल तर गीता, मुसलमान असेल तर कुराण, बायबल, त्याच्यापेक्षा या देशाच्या संविधानाच्या पुस्तकावर सगळ्यांनी शपथ घेऊन, हात ठेवून शपथ घेतली पाहिजे. तर ती सुरुवात. बाळासाहेब ठाकरे दुसरं फार महत्वाची गोष्ट असते की शाळेच्या दाखल्यातूनच जात आणि धर्म जे आपण रकाना भरतो तोच रद्द व्हायला पाहिजे. अशा विचारांचे आम्ही लोक पहिल्यापासून आहोत. म्हणजे फक्त शाहू, फुले, आंबेडकर ही नावं न घेता आम्ही त्यांचा विचार अनेकदा पुढे नाही. आता मगाशी आपण क्रांतीच्या मशालीची चर्चा केली, म्हणजे मशाल का आता आपल्याला नवीन नाही, त्याच्यामुळे कोणताही गोंधळ होऊ नये.
शिवसेना सुद्धा भले राजकारणामध्ये काही वेगळा विचार कधी झाला असेल, पण आमची भूमिका ही कायम महाराष्ट्राच्या संदर्भात, महाराष्ट्राच्या अस्मितेसंदर्भात, मराठी माणसासंदर्भात आपण जे काम इथे सांगलीमध्ये करताय, या भागात करताय, ते आम्ही महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये अनेक संकट झेलून करतो. महाराष्ट्राची राजधानी मुंबई राहावी, मराठी माणसाचा त्याच्यावर पगडा राहावा म्हणून आम्ही जो गेले 50 वर्ष संघर्ष करतोय तो अजून संपलेला नाही. आणि सध्याच्या राज्यकर्त्यांचा जो डोळा आहे व्यापाऱ्यांचा, दिल्लीतल्या राजकीय व्यापाऱ्यांचा, गुजरातच्या, तो मुंबईवर आहे. मुंबई आपल्याकडे राहू नये काही करून. मुंबई तोडायची, जर तोडता आली नाही तर मुंबई इतकी कमजोर करायची की मुंबईचं महत्व देशात राहू. जी मुंबई महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं कोडं. या सांगलीतून हजारो लाखो तरुण कितीतरी विविध क्षेत्रात कष्ट करतात अख्ख्या राज्यात, त्या मुंबईचं महत्व कमी करायचं, सगळे उद्योग पळवायचे गुजरात. मग आम्ही लढायला उभं राहिलो, बोललो की आम्ही दुश्मन आहोत, मग आम्हाला तुरुंगात टाकायचं, आम्हाला तुरुंगात टाकायचं. ते बोलतायत त्यांच्यावर, पण आम्ही बोलतो, आम्ही करतोय, आम्ही लढतोय. अशा वेळेला ही महाविकास आघाडी स्थापन आपण केलेली आहे. त्यात माननीय पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधी, सोनियाजी आहे, यांनी फार मोठ्या विचारांना हे उभं केलेलं काम आहे. त्याला एखाद्या दुसऱ्या जागेवरून कुठे गालबोट लागून त्याची काळजी आम्ही सगळे घेतो. आणि मला खात्री आहे की येत्या पुढल्या 24 तासामध्ये सांगलीतला विषय मार्गी लागतो, तो लागणार, तो लागायलाच पाहिजे. माझं मगाशीच येताना अनेकांशी बोलणं सुरू होतं, दिल्लीमध्ये बोलणं चालू आहे. ही जागा महाविकास आघाडीकडे म्हणून राहील. चंद्रहार पाटलाकडे काय कमी आहे? त्यांच्याकडे 4 कारखाने नसतील, त्यांच्याकडे उद्योग नसतील, ते उद्योगपती नसतील. तो साधा तरुण आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यासाठी आपण सगळे काम करताय. त्यांच्यासाठी बापू लाडांनी इतके संघर्ष केलाय किंवा अशा अनेक लोकांनी ते काम केलं, वसंतदादा पाटलांनी केलेलं आहे. मग एक साधा तरुण जर आम्ही उभा, आणि शिवसेना जे ते धोरणच आहे, आम्ही लहानातल्या लहान माणसाला आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, लोकसभेचा अध्यक्ष, राज्यपाल केलेलं. आमच्याकडे अशी मोठी माणसं नाहीत. जी मोठी माणसं आम्ही बनवायचा प्रयत्न केला ती आम्हाला सोडून गेली.
पण परत आम्ही लहान माणसाला उभं करतो. चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी कुस्ती क्षेत्रातलं नाव आहे, निष्कलंक आहे. आम्ही दिली त्यांना उमेदवारी. महाराष्ट्रातले शिवसेनेच्या 22च्या 22 उमेदवार याच पद्धतीचे, कोणी नोकरी करताय, कोणी मजुरी करताय, कोणी अजून काय करताय. आमच्याकडे काय हे असं नाहीये, कोणा पैसेच नाही, पण लढायचं आणि जिंकायचं. 18 खासदार आम्ही निवडून आणतो. मग या देव आमच्याकडे लोक म्हणतात तुमचे सरपंच किती आहेत? एकही नसेल आमच्या महाराष्ट्रामध्ये, पण 18 खासदार आहेत, 19. आम्ही त्या दादरा नगर हवेलीला गेलो लढायचं म्हणून आणि जिंकून आलो. काँग्रेस पडली, बीजेपी पडली, राष्ट्रवादी काँग्रेस पडली, प्रफुल्ल पटेल येऊन बसले होते. आम्ही गेलो आणि दादरा नगर हवेली मोदीच्या घशात हात घालून आम्ही तिथे आमचा खासदार जिंकून आणला. ही शिवसेनेची ताकद आहे, सामान्य माणूस. त्याच्यामुळे यावेळेला माझ्या सगळ्यांना आव्हान असेल, या सांगलीतून एका सांगलीचं नाव क्रीडा क्षेत्रामध्ये मोठं करणाऱ्या एका तरुणाला आपण सगळ्यांनी पाठवलं आणि आम्ही सगळे मिळून महाराष्ट्रात सामान्य माणसाच्या मागे उभे राहतो, निवडून आणतो. हे चित्र यावेळेला सांगलीनं दाखवायला हवं. आम्हाला काय असा झटका आला नाही त्याचं नाव जाहीर करायला चंद्रहार. आम्हाला वाटलं की तो आहे, लढेल, त्याच्याकडे आज काही नसेल, पण शेवटी लोक आहेत, लोकांनी ठरवलंय देशामध्ये. मी देशात फिरत असतो, मी उत्तर प्रदेशला जाऊन आलो, मी बिहारला जाऊन आलो, मग अशी गाडी सांगत होतो. लोकांनी ठरवलेलं आहे यावर नेत्यांचं ऐकणार नाही. आणि सांगलीमध्ये सुद्धा मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या अडचणी आहेत, मला माहिती आहे. आपल्याला वरून आदेश यावा लागेल, आपल्याला सूचना याव्या लागतील. सांगलीमध्ये प्रत्येकाची नातेगोती आहेत, लागेबांधे आहेत, व्यवहार आहेत, व्यापार आहेत, बिझनेस आहेत. तरीही मी खात्रीनं सांगतो, या वेळेला महाविकास आघाडीचा चंद्रहार पाटील हा आपण सगळे मिळून त्यांना मदत कराल आणि त्याला निवडून. आणि हीच खरी, जर आपल्याला देशात स्वातंत्र्य वाचवायचं असेल, लोकशाही संविधान वाचवायचं, आपण ज्या गोष्टी करतोय, नुसतं टीव्ही बघितला, टीव्हीवरती आलं भाषण काही की आपण जे चिडचिड करतो, काय चाललंय ते दाखवा. मोदीचा माणूस निवडून पाठवू नका, हेच आपलं कर्तव्य आहे. जर आपला देश वाचवायचा असेल तर दिल्लीमध्ये मोदीचा माणूस पाठवा, एक कमी करा. मोदी म्हणतोय 400 पार, मी म्हणतोय मोदी 200 वर नाही लटकला तर बघा तुम्ही, प्रत्येकाने निर्णय घ्यावा. आपण सगळे टाळ्या वाजवत आहे म्हणजे तुम्हाला मी सांगतो ते पटतं. हा निर्णय देशाने घेतलेला आहे. बघा तुम्ही, 400 पार वगैरे काय नाही, मोदी घाबरलेला आहे.
हे घाबरलेले नसते तर एवढ्या अटका, धरपकडा, खोटे आरोप, आमच्यासारख्या अटका, आज या मुख्यमंत्र्याला पकड, या देशामध्ये निवडून आलेल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात अशा प्रकारे कोणी टाकतं? गेल्या 70 वर्षात किती झालं? निवडून आलेला मुख्यमंत्री, बहुमत आहे विधानसभेत, तिकडे झारखंड, दिल्ली, मंत्री पकडतात, सरळ घुसतात, घेऊन जातात. ब्रिटिशांनी सुद्धा असं केलं. ब्रिटिश सुद्धा नोटीस द्यायची, तुम्हाला आधी कोर्टामध्ये लढण्याची, तुमची बाजू मांडण्याची, टिळकांना असेल, गांधींना असेल, सुभाषचंद्र बोसला असेल, सगळ्यांना असेल. आणि हे कोण समजतात स्वतः? अशा प्रकारची हुकुमशाही हिटलरने सुद्धा केली, त्यालाही जगाची लाज वाटत. पण लक्षात घ्या, गुजरातचा व्यापारी जेव्हा देशाचा राज्यकर्ता झाला तेव्हाच मी दिल्लीत म्हणालो होतो, पहिल्या दिवशी देशाची वाट लागली आणि देशाची वाट आपण 10 वर्ष उलटताना पाहतो. सांगलीनं आता या पापात सहभागी, एवढंच माझं म्हणणं आहे. जो निकाल महाविकास आघाडीचा लागायचा तो उद्यापर्यंत लागेल, पण आमच्या दृष्टीनं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विचारपूर्वक त्यांची उमेदवारी जाहीर केली, सगळ्यांशी बोलून जाहीर केली. आता त्यानंतर सांगलीतल्या काही लोकांनी एक वेगळी भूमिका घेतली असेल, पण ते हळूहळू शांत. आपण मला इथे प्रेमानं बोलवलं, मी आलो, आपण प्रेमानं आदर सत्कार केला, मला इथे सगळ्यांचं दर्शन घेता आलं, मी आपला आभारी आहे. आणि आता मी खात्रीनं सांगू शकतो की चंद्रहार, तुला लाडसाहेबांचे आशीर्वाद मिळाले.
मागे
मला सकाळी उद्धव ठाकरेंचा फोन आला सांगलीमध्ये, आई वडिलांना. मला वाटले ते जरा आपलं नाव घेऊन म्हटले, थोडं ते त्यांच्या मनात काय कळत नाही बघा जरा. मला असं वाटत नाही मी आज जाणार आहे. म्हटलं ते आपला विचार सोडणार नाही. ज्या भूमिकेसाठी, ज्या विचारासाठी त्यांच्या कुटुंबानं लोकांना तो सगळा क्रांतीची मशाल पेटवली, त्या संदर्भात ते तडजोड करतील असं मला वाटत नाही. आणि आज त्यांच्या बोलण्यातून मला ती खात्री पटली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.